नमस्कार मंडळी, कसे आहात? मागे मी एकदा अमेरिकेत जॉब कसा मिळवायचा यावर एक शॉर्ट केला होता. त्यावर भरपूर प्रश्न आले आणि बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ताई, आम्ही अप्लाय केलं परंतु आम्हाला काही जॉब लागला नाही, तो आता आम्ही काय करायचं? USमध्ये जॉब शोधणं हे चॅलेंजिंग होऊ शकतं, कारण आपण भारतातून अप्लाय करतो. इथे ऑलरेडी त्यांचे लोकल कॅन्डिडेट्स भरपूर आहेत अप्लाय करणारे. तर पण तुम्ही भारतातून आपण अप्लाय करणार असू तर आपला स्किल सेट तेवढा पाहिजे, आपला एक्सपिरियन्स हवा, आपलं बॅकग्राऊंड तेवढं स्ट्रॉंग पाहिजे की जे एम्प्लॉयरला अट्रॅक्ट करेल की येस, आपण याला हायर केलं पाहिजे किंवा ॲटलिस्ट याचा इंटरव्ह्यू तरी घेतला पाहिजे ह्या कॅन्डिडेटचा. तर येस, हे थोडंसं चॅलेंजिंग होऊ शकतं, परंतु जर तुमचं तेवढं स्ट्रॉंग असेल रेझ्युमे तर नक्कीच तुमचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतर मग एकदा जर तुमचं सिलेक्शन झालं तर एम्प्लॉयर स्वतः तुम्हाला व्हिसा प्रोसेसला नॅव्हिगेट करतं, कसं कसं पुढची प्रोसेस करायची हे स्वतः ते सांगतं. तर येस, इथे तुम्ही एकदा अप्लाय केलं, तुम्ही सिलेक्ट झालात तर तुमचं पुढचं व्हिसाचं प्रोसेस एम्प्लॉयरच करतं. त्याकरता ते व्हिसा आपल्याला स्पॉन्सर करतायत का हे विचारणं खूप इम्पॉर्टंट आहे. सध्या ज्या ज्या जॉब्सला इथे डिमांड आहे त्यामध्ये आलं टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि सायन्स आणि हेल्थकेअर. सो येस, या कुठल्या फील्डमध्ये तुम्ही असाल वर्किंग ऑलरेडी, तुमचा एक्सपिरियन्स असेल, तुमचा बॅकग्राऊंड स्ट्रॉंग असेल तर इथे अप्लाय करायला अजिबात हरकत नाही आहे आणि ऑल the best.